वॉटर टँकर चालकांच्या संपाचा आजचा चौथा दिवस आहे. मात्र वॉटर टँकर चालक आणि मालकांनी वेगवेगळ्या भागातील सर्व्हिस रोडवरती त्यांचे टँकर उभे करून ठेवलेले आहेत. विलेपार्ले पूर्व इथे अशाच काही टँकर चालकांनी आणि मालकांनी आपले टँकर उभे करून ठेवलेत. त्यांच्याशीच बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य हिने.
केंद्र सरकार आणि भूजल प्राधिकरणाने विहीर आणि बोरमधलं पाणी विदाऊट परवानगी किंवा विदाऊट एन ओ सी काढता येणार नाही अशी एक नियम काढला. त्यानंतर वॉटर चा टँकर चालकांनी संप पुकारलेला आहे. जवळपास दहा तारखेपासून आजची चौदा तारीख, चार ते पाच दिवस झालेले आहेत संपाला आणि आजही संप सुरू आहे. आपल्याबरोबर काही टँकर मालक आणि चालक आहेत, आपण त्यांना विचारूया. दादा, दहा चार दिवस झालेले आहेत, लोकांनाही प्रश्न उद्भवलेला आहे पाण्याचा मोठ्या प्रमाणात, उन्हाळा आहे, कसं बघता या सगळ्या संपाकडे? आता संप थांबायला हवा कुठेतरी असं नाही वाटत?
अ, आम्हाला पण असं वाटतंय की हा संप थांबायला पाहिजे, पण आम्हाला पाच तारीख ते नऊ तारीख आणि या दरम्यान महानगरपालिकेकडनं नोटीस आल्या की तुमच्या अठ्ठेचाळीस तासात, तीन दिवसात, काहींना सात दिवसात तुमचं काम बंद करा किंवा आणि तुमच्याकडे जर सी जी डब्ल्यू ए सेंट्रल डिपार्टमेंटकडनं जर एन ओ सी नसेल तर तुमचं काम हे बंद करा असे नोटीस आले. आणि जर त्याचं पालन केलं नाही तर तुमच्यावर कडक कारवाई केली जाईल किंवा चारशे एकाहत्तर कायद्याअंतर्गत तुम्हाला का कडक कारवाई, कायदेशीर कारवाई इथला सामोरे जावं लागेल. आणि ह्या महानगरपालिकेच्या नियमांचं पालन करून आम्ही बंद केलं, कारण त्यांचं म्हणणं आहे की अठ्ठेचाळीस तासात तुम्ही एन ओ सी घ्या. तर जी एन ओ सी घ्यायला दोन दोन म्हणजे दोन दोन वर्ष आम्हाला, आम्ही पण आधीही प्रयत्न केला पण ते एन ओ सी घेणं शक्य नाही आहे. त्यामुळे आम्ही हे स्वतःहून जसं महानगरपालिकेने सांगितलं की तुम्ही काम बंद करा तसं आम्ही काम बंद केलं.
पण आता जर बघितलं तर तुम्ही म्हणता दोन दोन वर्ष या एन ओ सी मिळत नाहीत, महापालिका तुम्हाला दोन दिवसात हे एन ओ सी घ्यायला सांगतायत, यावर पुढचा तुमचा तोडगा काय असणार आहे?
हां.
आज मीटिंग देखील होणार असल्याची माहिती आहे, नेमकं काय?
ह्या नियमांमध्ये बर बरेच कडक नियम आहेत C G C G W एचे. दोन हजार स्क्वेअर फूटची जागा म्हणजे दोनशे स्क्वेअर मीटर अशा अशा बऱ्याच अटी आहेत ज्या पूर्ण करणे Mumbai सारख्या ठिकाणी आम्हाला पूर्ण माय शक्य नाही आहे. आणि आता आज Mumbai कमिशनर साहेबांकडे कमिटीतल्या सदस्यांची मीटिंग आहे. आमचं शिष्टमंडळ पाच सहा जणांचं त्यांना भेटायला गेलं आहे. त्यांच्या भेटीनंतर जर काही मार्ग निघाला तर आम्हाला नक्कीच पुन्हा चालू करायचं आहे.
त्याला न जोडणीला तुम्ही अ, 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 कापता आणि तिथून पाणी घेता असा आरोप देखील तुमच्यावर केला जातो, नेमकं का तुम्हाला असं करावं लागतं?
नाही, आम्ही शक्यतो म्हणजे सगळेच जण हे बोरिंग किंवा विहिरीमधून पाणी घेतो आणि नळाचं पाणी शक्यतो कोणीच वापरत नाही. आणि जरी आम्हाला बी एम सीकडून जेव्हा एखाद्या सोसायटीला गरज असते तेव्हा ती सोसायटी अर्ज बी एम सीकडे अर्ज देते. बी एम सीमध्ये त्याचे चलन भरले, पैसे अधिकृत भरले जातात आणि तिथून आम्हाला पावती मिळते. ती पावती आम्ही बी एम सीच्या फिलिंग पॉईंटवर दाखवून, त्याचं टोकन दाखवून मगच आम्ही ते पाणी ह्याच्यामध्ये भरतो. आणि बोरिंग आणि विहिरीचं पाणी जे आहे ते आम्ही जिथे बोरिंगचा जागाचा मालक असेल त्यांच्याकडनं प परवानगी घेऊन आम्ही ते भरतो. आणि त्याचं जर कधी आम्हाला अ, अधूनमधून फाईन लावतात, तो फाईन आम्ही कोर्टात जाऊन भरतो.
अ, किती नुकसान झालंय चालक म्हणून दादा तुमचं? चार दिवस झाले टँकर बंद आहे, त्याचे पैसे तुम्हाला मिळणार का? या चार दिवसांचे मालकांकडनं दिले जाणार?
भेटणार नाही ना ते पैसे कुठे भेटणार? ते गाडी चालणार नंतर भेटणार ना पैसे. ते गाडी चालत नाही इथे, सगळे ड्रायव्हर बसला इथे और कोणाला काय नाही. और ते वरतीचे पैसे भेटतो मला काय नाही भेटणार आहे. तर आता आता पैसे झाले की जेवणसाठी प्रॉब्लेम झाली म्हणून आ- आता ते गावाला जायला परत लागेल आता. तर काय करणार म्हणून तो आपण?
आता
तुमचे चालक जे आहेत ते देखील मालक पैसे देत आहेत, मात्र आता पैसे संपत आलेत असं म्हणतायत. जर याच्यावर तोडगा निघाला नाही तर हे चालकांचा जो प्रश्न आहे ते पुन्हा गावाकडे जातील आणि नंतर जो त्रास होईल तो नेमका काय असेल?
नाही, आता आम्ही कसं आहे, आम्ही त्यांना जेवढं आमच्याकडे शक्य आहे तेवढं आम्ही त्यांना मदत करतोय. कारण आमचा व्यवसाय की असा खूप मोठा व्यवसाय नाही आहे की आमची जमापुंजी भरपूर असेल. आम्ही त्यांचं जेवढी काळजी घेता येईल तेवढं आमच्या पद्धतीने घेतोय. पण जर आमचं जर याच्यावर नियमांमध्ये जर बदल झाले नाही किंवा आम्हाला काही शिथिलता मिळाली, सरकारकडनं जर सहकार्य काही मिळेल अशी अपेक्षा आहे, पण जर नाही मिळालं तर मग आम्हाला नाईलाजाने अ, आमचा व्यवसाय बंद करायला लागेल. म्हणजे आम्ही त्यांना रोजगार देऊ शकणार नाही याने.
व्हिडिओ जर्नालिस्ट संतोष पालवणकरसह मी Bhagyashree Pradhanacharya, N D T V Marathi, Mumbai.